आरक्षणाच्या मुद्द्यावरून आपला राजकीय आखाडा हा काही रंगात येणार नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने आपण तो आणला, आता तो विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आणायला पाहिजे, जेणेकरून आपण त्या त्या जातीमध्ये भांडणं लावून आपले उमेदवार त्या पद्धतीने उभे करून आपण निवडणूक जिंकायची आणि फोडा आणि झोडा ही नीती कायम ठेवायची. दुसरीकडे OBC Maratha या नेत्यांमध्ये एकमत होणं हे जवळपास आता अशक्य झालेलं आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता म्हणे सर्वपक्षीय बैठक संपन्न होत आहे. याच्या आधी देखील ती झालेली आहे. खरं तर या बैठकीमध्ये कायद्याचे अभ्यासक, आरक्षणाचे अभ्यासक या सगळ्यांनी जे एका सुरात जे म्हटलेलं आहे की जोपर्यंत केंद्र सरकार मनावर घेत नाही तोपर्यंत आरक्षणाचा महाराष्ट्रातला हा तिढा सुटणार नाही. एकतर आरक्षणाची मर्यादा जी आहे ती 50% अधिक वाढवली पाहिजे, नाहीतर पुन्हा पहिले पाडे 55 असंच होणार आहे. ब्रिटिश काळामध्ये 1931 साली झालेली जातगणना, त्याच्यानंतर भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये जातगणना झालेली नाही. ज्या राज्यांमध्ये झाली त्याचं अलीकडचं उदाहरण बिहारमध्ये झाली, आरक्षण दिलं आणि कोर्टाने ते नाकारलं. म्हणजे 50% मर्यादा किती आडवी येते हे लक्षात घ्यायला कोणीही राजकारणी तयार नाही आणि आपण त्याच विषयी आज बोलणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं. हे बघा, मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांना शासकीय मुकादम असा शब्द वापरलेला आहे. ते म्हणले की लक्ष्मण हाके हा तर फक्त एक मोहरा आहे. एक लक्षात घ्या, ज्या वेळेला मागास वर्ग आयोगाचा लक्ष्मण हाके यांनी राजीनामा दिला होता त्याआधी ते छगन भुजबळांना भेटले होते, त्यांचा सल्ला त्यांनी घेतला होता. आणि त्यानंतर अलीकडच्या काळामध्ये सगळं जे आंतरवाली सराटीच्या सीमेवर झालेलं आंदोलन, मग आलेलं सरकारी शिष्टमंडळ, त्या शिष्टमंडळामध्ये तुम्ही मंत्री म्हणून आलेला आहात आणि तुम्ही ज्या उच्चरावामध्ये जे भाषण ठोकलं तिथं शेरो शायरी करत, ते एका मंत्र्याला न शोभणारं आणि OBC नेत्याला शोभणारं असं भाषण होतं. जरांगे पाटील यांच्या काही जिभेला हाड नाही, तसं सगळ्यांच्याच जिभेला हाड नसतं, ते जरांगे पाटील यांच्या देखील जिभेला हाड नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज आणि काल हिंगोली परभणीमध्ये गरजवंत मराठ्यांचा लढा म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा जो एल्गार पुकारलेला आहे, त्यामुळं राजकारण्यांच्या मनामध्ये धडकी भरलेली आहे. आता ही जी धडकी आहे ती लोकसभा निवडणुकीपूर्वी देखील भरलेली होतीच. आणि त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी काय केलं की त्यांनी एक्सटेन्सिव्ह सर्वे केला, सुनील शुक्रे आयोग नेमला आणि मग 10% आम्ही हे टिकणारा स्वतंत्र आरक्षण देत आहोत असं सांगितलं. आणि मग विरोधी पक्षांनी देखील काय केलं, त्याच्यामध्ये होला हो मिळवली आणि तो विधिमंडळामध्ये तो कायदा संमत झाला. तरी देखील गरजवंत मराठ्यांचं नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांना ते काही मान्य झालं नाही. त्यांची मागणी की आम्हाला OBC मधूनच आरक्षण द्या. म्हणजे जे 180 जाती ज्या OBCच्या आहेत त्याच्यामध्ये 83व्या क्रमांकावर जो कुणबी शब्द आहे तो लक्षात घेऊन जर आम्ही शेती करतोय, इतर कुणबी देखील जे नोंद झालेले आहेत ते देखील शेती करतात, मग जे मराठे शेती करतात ते कुणबी कसं ठरत नाही, असा त्यांचा प्रश्न आहे. आणि इकडे दुसरीकडे लक्ष्मण हाके किंवा छगन भुजबळ हे जे म्हणत आहेत ती देखील वस्तुस्थिती आहे ती अशी आहे की एक तर जे काही 29% आरक्षण मंडल कमिशनने जे दिलेलं आहे त्याच्यानंतर ते पुरेसं नाही, अनेक जाती त्याच्यामध्ये अजून दुर्लक्षित राहिलेल्या आहेत आणि मग ते यादी त्या जाती दुर्लक्षित आहेत. म्हणूनच मोदी सरकारने जो रोहिणी आयोग मध्यंतरी नेमला तो 8 वर्ष ते भिजत घोंगडं चाललं. हे जे OBC जातींमध्ये जी असमानता आहे, विषमता आहे, ती कशी दूर करता येईल याच्या शिफारसी त्यांनी केंद्र सरकारकडे केलेल्या आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर आमच्या ताटातलं द्यायचं नाही, <coughs> OBCचा हा आग्रह आहे, त्यांची मागणी ती रास्त आहे. मग आता OBCना दुखवून कसं चालेल आपल्याला? निवडणुकीचं राजकारण करायचं आहे. एकतर आमच्या DNAमध्येच काय आहे, OBC आहे असं म्हणत काय केलं की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाकडे थोडंसं लोकसभा निवडणुकीच्या आधी आणि त्या दरम्यान दुर्लक्ष केलं. त्याचा फटका ज्या वेळेला बसला त्यावेळेला मात्र काय झालं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तो कच्चा मसुदा जो दिला त्याची मग आठवण आली की आता हे जे काही कुणबी प्रमाणपत्र दिलं जात आहे त्याच्यासाठी माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी जो काही सर्वे केला, अभ्यास केला, तेलंगणा सरकारशी संपर्क केला, त्यानुसार आता त्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि 54 लाख इतक्या सापडल्या आहेत, इतक्या इतक्या लोकांना प्रमाणपत्र दिलेलं असं सांगितलं. मग लोकसभा निवडणुकीचा काळ होता, मग 4 महिने त्याच्यामध्ये लागणार होते, मग आता त्याच्यावर 6 लाख 6 ते 8 लाख हरकती आलेल्या वगैरे वगैरे ते सगळं सांगणं सुरू आहे. मग अलीकडच्या काळामध्ये शंभूराज देसाई हे सरकारचे दूत मनोज जरांगे पाटील यांना भेटले आणि 13 जुलैची त्यांनी मुदत दिली. आता 13 जुलैला जर तुम्ही हे दिलं नाही आरक्षण OBC मधून कुणबी हे प्रमाणपत्र जर सरसकट दिलं नाही, सगळे स्वाऱ्यांचा विचार केला नाही, तर 288 मतदारसंघामध्ये कुणाला पाडायचं, कुणाला निवडून आणायचं, असा दम हा जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. आणि आता जरांगे पाटलांना आता हलक्यात घेऊन चालणार नाही, हे marathwada तल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही झालं त्यामुळे ते कळालेलं आहे. आता पंकजा मुंडे यांचा जो काही 6,000-6,500 मतांनी पराभव झाला, बीडमध्ये जे काही सगळ्या पद्धतीचं अति म्हणजे टोकाचं म्हणजे मन विषण्ण करणारं जे काही राजकारण झालं जातीपातीचं, आता त्या परिस्थितीमध्ये पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन केलंच पाहिजे म्हणून त्यांना विधान परिषद आता घेण्यात येत आहे. हे भारतीय जनता पार्टीचा तो निर्णय. आता या सगळ्यामध्ये devendrafadanvis किंवा भारतीय जनता पार्टीवर सगळं काही खापर फुटत आहे. आज uddhavthackeray यांनी देखील भारतीय जनता पार्टीला आपण गुडघे टेकायला लावलं पाहिजे असं जाहीर वक्तव्य त्यांच्या शिवसंकल्प मेळाव्यामध्ये केलं. ते सांगत असताना अर्थात त्यांनी तुम्ही आमचा पक्ष कसा फोडला त्याच पद्धतीने OBC असतील, maratha असतील, तुम्ही नेत्यांनी लक्षात घ्या की हे फोडाझोडीचं राजकारण करतात आणि त्यांच्यापासून सावध राहा. आणि uddhavthackeray यांनी भूमिका जाहीर करताना आरक्षणाची, म्हणजे ते स्वतःहून असं म्हटले की मी पहिल्यांदाच बोलतोय आरक्षणावर जाहीरपणे. मग ते असं म्हटलंय की जर सरकारने विधिमंडळामध्ये असा जर प्रस्ताव आणला की 50% मर्यादा हटवण्यात यावी आणि मग तो ठराव संमत करून तो केंद्राकडे पाठवायचा आणि मग केंद्र सरकारने संसदेमध्ये तो मंजूर करून घ्यायचा, असं ते तरच ते शक्य आहे. अन्यथा कितीही डोकं लावलं, काही लावलं तरी 50% मर्यादा इंदिरा साहनी खटला आणि OBC समाजावर होणारा जो अन्याय आहे की आधीच मंडल आयोगाच्या याच्यामधून काही ज्या जाती उपजाती यांचा अजून समावेश होणं गरजेचं आहे असं म्हणणं. दुसरीकडे आता जरांगे पाटील एकदम मंडल कमिशनवर आक्षेप घेतात आहे की ते तुम्ही कशा पद्धतीने ते दिलेलं आहे, ते चुकीच्या पद्धतीने दिलेलं आहे असा ते आरोप करतात आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आता जो maratha जो कुणबी आहे तो विदर्भामध्ये कुणबी असतो आणि marathwada त काय असतो, तो ओपनमध्ये असतो, खुल्या प्रवर्गात असतो. म्हणजे हे जे काही चालू आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं जरांगे पाटील यांचा आग्रह आहे. आणि मग आता जर सगळे सरसकट मराठे जर OBC आरक्षण कुणबी ठरले तर आपलं काय, असा प्रश्न हा OBC समाजाला आहे आणि तो रास्त आहे. तर आता याच्यातून मार्ग काढण्याची सर्वार्थाने जी जबाबदारी आहे ती राजकारण्यांवर आहे. आणि मग जसं आता हे सगळं घडून कुणी आणलं, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला हवा कुणी दिली, आजही JCBमधून उधळण जी होती फुलांची लाखोंचा खर्च केला जातोय, जेवणावळी उठतात, हे कोण खर्च करतंय? तर खरं तर ते समाजातले लोक वर्गणी करून करतात आहे, परंतु ते त्याचं नाव जे सगळा उंगली निर्देश आहे तो शरद पवारांकडे आहे. आणि sharadpawar देखील बीडच्या सभेमध्ये ते बोललेले की जरांगे पाटील यांचा विचार हा महत्त्वाचा आहे असं बोलून त्यांनी टाळ्या मिळवल्या आणि मतं देखील मिळवले. आता त्यांना कोणत्या परिस्थितीचा, सामाजिक परिस्थितीचा कशा अर्थाने राजकीय फायदा घ्यायचा आहे हे शरद पवारांना कोणी शिकवण्याची गरज नाही. आता ज्या वेळेला आम्ही सर्वपक्षीय बैठक घेऊ 29 जूनला, त्यावेळेला त्याच्या आधी शरद पवारांनी असं वक्तव्य केलं होतं की सरकार जो काही निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल आणि आम्ही त्यांना त्यांच्या पाठीशी उभे राहू, असं वक्तव्य शरद पवार यांनी जाणीवपूर्वक केलं आणि मग त्यानुसार ते नेहमी राहत आलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांच्या नावासमोर प्रश्नचिन्ह, मग ती SIT चौकशी वगैरे हे सगळं लोकसभेतला फटका पडल्यानंतर devendrafadanvis यांनी काय केलं की ताबडतोब ते सगळे गुन्हे मागाल घेऊ, SIT चौकशी गुंडाळून टाकू वगैरे सगळे असे आश्वासनं दिले आणि आता थोडंसं जुळून घेतलं पाहिजे आपण. मग नंतर भाजपमधल्या maratha आमदारांनी गावागावामध्ये जाऊन सांगितलं पाहिजे की बा आम्हाला तुम्हाला दुखवण्याचा हेतू नव्हता, अमुक नव्हतं, maratha आरक्षणासाठी आम्ही काय केलेलं आहे, कायदा कसा संमत केलेला आहे, OBCसारख्या सवलती maratha समाजातल्या लोकांना कशा दिल्या जातात वगैरे सांगा, असं त्यांचं ती मोहीम सुरू झालेली आहे. आता अशा परिस्थितीमध्ये सर्वपक्षीय बैठक ही आता दुसऱ्यांदा होत आहे. आता जसं लोकसभा निवडणुकीपूर्वी जशी सर्वपक्षीय बैठक झाली होती तशी आता ते विधानसभा निवडणुकीपूर्वी होती. तो फक्त एक सोपस्कार आहे का? आपल्याला उठसूट दोन्ही बाजूंच्या शिव्या बसतात आहे, त्या शिव्या कमीत कमी बसाव्यात यासाठी ही सर्वपक्षीय बैठकीचं नाटक आहे का, की खरंच राजकीय दुर्दम्य इच्छाशक्ती आहे की हा वाद कुठेतरी मिटला पाहिजे आणि महाराष्ट्र हा शांततेच्या मार्गाने राहिला पाहिजे, जातीपातीचं राजकारण व्हायला नको, गावामध्ये असेल शहरामध्ये असेल कुठेही त्यावरून मोठा तिढा निर्माण व्हायला नको. आणि या संभाव्य जी काही यादवी जी माजलेली आहे गावागावामध्ये काही ही कुठेतरी थांबली पाहिजे, त्याला आळा बसला पाहिजे, ह्या जातीय विद्वेष नष्ट झाला पाहिजे अशी इच्छा खरंच या राजकारण्यांची आहे का, असाच प्रश्न नेहमी पडतो. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.